हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना सगळी वाट लावली आणि निवांत बसली. हो का, आज ड्रेस फ्रेस घातला या, कस काय दिसतोय हो का, दाखवते. ड्रेस घातलाय आज म्या ड्रेस. तर जाऊन देते ड्रेसच. तर आज पियाचा वाढदिवस भावा बहिणीनं, सगळ्या भावा बहिणींनी शुभेच्छा दिल्या, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. इथं इन बाय आहे त्या इन बायची पण आनंदाची बातमी सगळ्यांना द्यायची बर का. कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांनी द्या इन बायला. लवकरच इन बाईच्या घरी नवीन सदस्याचं आगमन होणार आहे. होय,
मग काय, तुमच्या आशीर्वादाने आलंय घडून, मग घेते करून.
मग काय तर तर इनबाईच्या घरी लवकरच नवीन सदस्याचं आगमन होणार आहे आणि सगळ्यांसाठी आनंदाची बातमी.
हो.
बरेच भाऊ बहीण मला प्रश्न विचारत होते माग की पूनमताई दादाचं लग्न कधी आहे, दादाचं लग्न कधी आहे. तर लवकरच सगळ्यांसाठी गोड आनंदाची बातमी येणार आहे, आले म्हणजे देणार आहे, आम्ही देणार आहे. होय,
देऊ ना, गोड बातमी देणार आहे. थांबा थोड्या दिवस, पंधरा पंधरा सोळा तारखेपर्यंत होऊन जाईल.
हा, तसं तर आपण व्हिडिओ दाखवूच तुम्हाला,
हा,
जमलं तर तसं दाखवूच, प्रयत्न तर करणार आम्ही.
ते तर आहेच.
आणि लईच काय गडबडीत असलं तर नाही जमायचं, आणि जरा रिलॅक्स मध्ये असलं तर जमवू. होय, इथं बस उजेड दिसतोय तिथं लय.
कम नाही जमायचं आता आपल्याला. आपल्याला इथं अजून तिथं गाणं घ्यायचं, बांगड्या भरायच्या. तुला
बांगड्या तर आम्ही ऑलरेडी आधीच भरून ठेवल्या त्या.
तुला सांगते, सवासणी घालायच्या, त्याची मळी काढायची, त्याला उलसा नावून धुवून नको का इथं मग?
मग
का तसंच न्यायचं का देवाधर्माच्या पाया पडून आणावं लागेल?
हा
असं आहे. मग आता फक्त तिच्या आधी एवढ्या दोन तीन दिवसात येईन का मग आपलं पंधरा सोळा तारखेपर्यंत जाऊ आपण,
हा,
आणू लगेच करून.
मग काय तर दादाची आई पण दमली राव भाऊ बहिणीनं, आता काम करू करू वैतागून गेला जीव. आधार पाहिजेच ना. हा,
काय माहीत आधार कर नाही, पण हाय आधारासारखीच आहे ती.
आधार देत्यात.
हा, तुझ्या आधारासारखीच आहे का तर ती तिच्या आई बापासून आई संग भांड्या धुण्याच्या कामाला ती काय ते अंग असं.
कसं असतं, ती काय म्हणतात, गरीबाला जाण असते भावा बहिणीनं.
हा, तसं मोठ्याला जाण नसतंय.
हम्म. तर लवकरच दादाची पण आनंदाची बातमी, म्हणजे जावयाची आमच्या आनंदाची बातमी येणार आहे. आमची लेक दाखवूच तुम्हाला आम्ही.
कशी आहे ती. पण आता नाही, शादी करके शादी करने के बाद शादी करके फस गया अच्छा खासा था कवारा. पहिलं गाणं जावाय लावाय लावा आपण.
लाव.
शादी करके फस गया अच्छा खासा था कवारा. ओहो, लग्न केल्यावर काय चीज असती हे कळू दे की जरा.
मागा.
हा, लोडणं गळ्यात पडल्यावर. आमच्या गावाकडचं म्हणणं आहे, म्हणजे गावाकडची लोक अशी म्हणतात, जरा लई येड्यावानी करतय पोरग, त्याच्या गळ्यात लोडणं बांधून द्या, तवा जाग्या होईल. बायको म्हणजे लोडणं म्हणतात इकडं.
हम्म.
तर लय दिवसापासून सगळ्या भावा बहिणींचा मला म्हणजे विचारणी होती, तर सगळ्यांना आनंदाची बातमी ऑलरेडी देती बरं का मी. आणि लवकरच तुमच्या काय म्हणतात भोलेनाथाच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने लवकरच जी काय कार्य काय म्हणतात ही आहे ना,
आता आमच्या तर मनी नव्हतं, देणी नव्हतं, देबापाने आलं घडून. श्रावण महिना आम्हाला धार्जिन गेला, आम्हाला काय वाईट नाही काय नाही.
हा
भोलेनाथाने आम्हाला चांगला रस्ता दाखवला, चांगली जागा दाखवली, गरिबाचीच दाखवली, पण टाईमशीर दाखवली आणि टाईमशीरच आपलं बी होणार आहे.
हा
फक्त माझं एवढं आहे का म्हणणं, माझ्या लेकराला कुठं तरी उभा राहावं दोन पैशासाठी आणि लवकर आपल्या घरी आणून सुखात आली राहू, ते आपले कष्ट करू, नाही तर घरात बसून खाऊ.
मग काय तर नाही, ज्याचा त्याचा संसार कळतोय ज्याची त्याला नंतर करते ते आपापले.
मग तेच ना.
आई बापाच्या जीवाला घोरच आहे का नाही भावा बहिणीनं, लग्नाच्या आधी बी आणि लगीन झाला तरी
मग आता लग्न झाल्यावर बी आपल्याला बाय ती जवळ थांबावंच लागन, बाई असं कर, बाई तसं कर. तशी पोरगी हुशार आहे मस्त, सगळं घरातलं करते.
मग काय तर. हा
आपली पूनमताई कशी बसून खाते तशी ती पोरगी सगळ्यांचं करून ती आईला ताट बिट सगळं करून करत.
बघितलं <laughs> मला म्हणते बसून खाती. अरे देवा अरे देवा,
मग माझे वासरुंड करीत येतच, माझे वासरुंड शाळेतून आले का करून देतात का नाही देतात ते खरंच सांगा बाय.
म्हणजे तुझं म्हणणं आहे का की माझ्यासारखं तुला बसून खायचंय?
मला ह्या बाई तकदीराच्या गोष्टी कोणी सांगितल्या नसत्या, पुढं तकदीर आपण करून खातो.
अग बाया, मी तीन लेकी लेकी पैदा केल्या तीन.
चांगले आहेत, आनंदाची गोष्ट, आपण कोणतं वाईट नाही.
हा बघा तिला सुद्धा माहितीये तुमच्या पूनमताईचं किती मजा दिवस आहे. इचरा की तिला, इचरा इचरा इचरा.
मग आहेच ना, देवापाने केली जेवढी दैन तेवढी चैन आहे तिची बिचारीची. तशी आपली बी दैन आहे तर चैन होती.
हा
उखंड्याची दायना हटून जाते, उखंड्याची दायना काय बसून राहत नसते.
हा
जरी आपण उखंडा खाली केला त्याला असं वाटतं का भरण, का वर येईल, का भरण, ते एकदा भरला का मग तू भरतच चालत. मग
तर भाऊ बहिणीनं आता हो का ती बी तिची घरातली वाट लावून आली मला जोडीदारीन. <laughs> मी तिला जोडीदारीन आणि ती मला जोडीदारीन. तसं तर मी नाही जात बरं का कुठं, तिला माहिती आहे इतक्या वर्ष झालं माझा अनुभव घेती, सतरा अठरा वर्ष झालं. होय, सतरा अठरा वर्ष झालं तिने बघितलंय.
मग काय
फक्त मी कामाशी काम ठेवलेलं आहे, मी जास्त फिरण्यात इंटरेस्ट ठेवत नाही भाऊ बहिणींनो. तिला दादाच्या आईला माहिती आहे, कारण की ती मला बघती, जसं लग्न झालंय ना माझं तसं बघती. मी घर सोडून अशी कुठं असती का?
कुठंच नसते.
जर कुणी नसलं माझ्यापाशी तरी मी दिवसभर एकटी घरात बसन, पण कुठं जाणार नाही येणार नाही. ही माझा स्वभाव पहिल्यापासून. आणि विषय म्हणजे घरी नुसती बसत नाही मी, चार भिंतीच्या आत माझं काय नाही काय काम चालूच असतं या, तिला माहिती आहे. त्यांना तेवढा टाइमपास होतो आल्यावर माझ्यापाशी. होय
मग काय
हा, उगा जीवाची चैन करते का दादाची आई?
मग
ती म्हण आहे माणसाची, सुरुवातीचे पन्नास वर्ष कष्ट कराल तर उरलेले पन्नास वर्ष राजाची जिंदगी जगाल. आणि सुरुवातीचे पन्नास वर्ष राजाची जिंदगी जगाल तर उरलेले पन्नास वर्ष गाढवावानी कष्ट कराल. त्यावेळेस म्हणजे कसं की अंगात ताकद राहिलेली नसती कष्ट करण्यासाठी.
ते तर आहेच.
आणि सुरुवातीला ज्यावेळेस आपल्यापाशी बळ असतं ना त्या बळाचाच उपयोग करावा लागतो ना, नाही तर पहिल्यांदा उग बसून राहायचं आणि मग
अहो हम्म. कामाला झोंबायचं ते होत नसतंय ना मग.
हा नंतर
मग ते नंतर मग माणसाला असं वाटतं बाई पहिल्यांदा आपण केलं असतं तर बरं झालं, आणि आता काय ग जीवावर गोणी आल्यासारखं असं होत
हा. आणि राहिला विषय तर संसार आणि परपंच ही एका दिवसात होणारी गोष्ट नाही.
नसती येत.
ह्याच कसं असतं भाऊ बहिणीनो, आता तुम्हाला सांगायचं झालं तर सगळ्या भावा बहिणीला अनुभव आहे, सगळी संसार करतात, दुनियाच्या आखरीत काही मीच संसार नाही करत. पण सांगायचं झालं तर संसार म्हणजे कसं आहे, थेंबे थेंबे तळे साचे, थेंबे थेंबे तळे साचे. संसार हा एका दिवसात होणारी गोष्ट नाही. पण आमच्यात अशी काही माणसं आहेत ती एका दिवसातच संसार उभा करणारी आहेत.
कोणी करीत नसते,
हा, आमच्यातली आहेत आपली राजाचं आव्हान देतात एका दिवसात संसार उभा करण्याचं.
कोणी करीत नाही आहे.
एका दिवसात जर संसार उभा होत असता तर माणसाला पूर्ण आयुष्यपणाला लावावं लागलं नसतं. खरे आहे का नाही ही गोष्ट?
मग
हा, संसार संसार संसार, अरे संसार संसार
कधीच आम्हाला पुन्हा रस्त्याने
जवा एक मिनिट, जवा तवा चुल्यावर हाताला चटके तवा मिळती भाकर, अरे संसार संसार. बरोबर ना? हा बोला आता.
आम्हाला त्या दिवशी इथून गेलो आम्ही रस्त्याने पण चांगल्या आनंदात गेलो.
असं ना?
कर गर करंजी घाटातूनच गेलो आणि तिथं बी करंजी घाटातून उतरतच नाही तर देवाच्या एवढाल्या मूर्ती होत्या ना अलीकडंच, तर असं मोठ हे एवढाल्या मूर्ती होत्या बाई आणि तेवढ्या मूर्ती चार वाजता बसवायच्या होत्या, सारे लोक रोडला उभे होते.
हा हा असं ना?
आणि मग तिथं गेलो, खाली उतरलो करंजी घाटातून, मग हॉटेल बघितलं, तिथं मिसळ पाव खाल्ले.
हा
आणि मग जिथं निघालो का नाही थेट नवरीच्या तिथवर गेलो.
लय लांबची नवरी केली या. हा
आणि मग तिथवर जाऊस तर मग तिचा भाव तिथून आला.
हम्म.
मग तिच्या भावाने आम्हाला जवळजवळ गेल्यावर शेवगावच्या बाहेर गेल्यावर मग तिच्या भावाने सांगितलं की एक फुल आहे आणि फुलापाशीच मी उभा आहे म्हणून. आणि मग एक हा मेडिकल होतं आणि तिथं विचारलं, ते म्हणला की इथं जवळ. मग तेवढ्यात त्याला फोन केला, त्याने वर हात केला, मग आम्ही सगळे संगत गेलो. आणि आम्हाला काही रस्त्याने त्रास झाला.
नाही, चांगल्या कामाला येत नसतो ते.
हम्म.
देवा ऊपरवाले के घर देर है अंधेर नाही, अशी म्हण आहे माणसाची. आणि देव आपलं करतो ना, आपल्या जीवनात काय दुःख येत असतं, सुख येत असतं, प्रत्येक दुःखा सुखाचा सामना करायला आ, कसं असतं, आपण देवाची साथ घेऊन खंबीर राहावं लागतं.
हा
आणि जीवनात जे दुःख येतं ना हे आपल्या चांगल्यासाठी येत असतं, पण लोक त्याचा गैरसमज म्हणजे देवाला दोष देऊन त्याचा ही करत नाकार करत राहत्यात. पण जीवनात दुःखही यावं भावा बहिणीनो, दुःखाच्या नंतरच सुख असतं.
ते तर
आणि त्या सुख असतं ना, ती कुठलं बी दुःख जर आपल्यावर आलं तर ती आपल्या चांगल्यासाठी असतं, कारण कारण त्याच्यात आपल्या आपलं चांगलं नियोजन देवाने करून ठेवलेलं असतं. त्याच्यामुळं मला काय वाटतं, जी आपल्या जीवनात जी येणारे दुःख आहेत ह्याला दोष देण्यापेक्षा, ह्याला दोष देत बसण्यापेक्षा आपण त्या दुःखाचा सामना करून त्याचं निवारण कसं करू ह्याचा विचार माणसाने केला पाहिजे. आणि जीवनात दुःखात पण आनंदी राहण्याची ताकद प्रत्येकाने ठेवली पाहिजे. कुठलंच दुःख माणसाचं वाईट करू शकत नाही. देवाची साथ घेऊन, ज्या पण देवाला तुम्ही मानता त्या देवाची साथ घेऊन दुःखाचा सामना करायची ताकद प्रत्येकाने आपल्यात बाळगली पाहिजे.
असं मला वाटतं. कारण की सुख दुःखी आपल्या घरी घर करून राहायला आलेलं नसतं. पण कसं असतं, रोज आपल्याला सुख पण भेटणार नाही आणि रोज आपल्याला दुःख पण भेटणार नाही. प्रत्येक दिवस ह्यो सारखा नसतो. जीवनात सुख दुःख ह्या गोष्टी चालूच राहत्यात. जीवन म्हणल्यावर संघर्ष तर चालूच राहतो, पण संघर्षाचा संकटाचा सामना करण्याची ताकद आपण आपल्यात निर्माण करायची, बरोबर का नाही भावा बहिणींनो? तर चला एवढंच मी बोलीन. आणि तसं तर प्रत्येक भाऊ बहीण म्हणजे आता जी ती मजबूत झालेली आहे, तर कारण की जीवनात संकट सगळ्याच्या जीवनात येतात, त्याच्यामुळं प्रत्येक जण मजबूत तर होतच चलतो. पण काय लोक आहेत की जो संकटाचा सामना करू शकत नाही, तर त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे की आपल्यावर जी येणारं संकट आहे त्या संकटाचा सामना आपण हसत हसत करायचा, देवाचं नाव घेऊन. संकट काहीही आपलं वाकडं करू शकत नाही. आणि राहिली गोष्ट तर माणसाच्या जिंदगीची, हसण्याची, रडण्याची, खेळण्याची, जीवन ही चार दिवसाचं आहे. जीवनात येऊन प्रत्येक जणाला सगळ्या गोष्टी ह्या पृथ्वीवर भोगायच्या, त्याच्यातून कुणीच वाचलेला नाही. त्याला प्रत्येक जणाला जीवनात संघर्षाचा सामना करायचा आहे आणि त्यांनी तो हसत हसत करावा आणि आपलं आयुष्य शेवटपर्यंत हसत हसत कडाला लावावा. आणि मग आपलं जर सगळं काय म्हणतात परिपूर्ण झालं तर मग शेवट अलविदा आहेच की, सगळ्यांनाच करावं लागतंय. ह्या जगाला अलविदा, त्यातून कोण वाचलाय का? जन्म म्हणल्यावर मृत्यू तर आहेच का नाही भावा बहिणींनो? त्याच्यामुळं एवढा विचार नाही करायचा. चार दिवसाची जिंदगी आनंदाने जगून घ्यायची, हसून खेळून. आता मला पर बरेच भाऊ बहीण म्हणतात तू एवढी आनंदी का राहती, एवढी आनंदी. अहो भावा बहिणीनो, मी माझ्या देवाचं भोलेनाथाचं नाव घेऊन आनंदी राहते. माझा आनंदी राहण्याचं कारण म्हणजे माझा देव, देवांचा देव महादेव भोलेनाथ. जय भोलेनाथ. तर चला बाय बाय करते सगळ्यांना आणि शुभेच्छा द्या जावायांना आमच्या. इन बायला चित्ता किती पडल्यात, नाही पडली ना का म्हणलं नाही इन बाय का एवढ्या चित्ता किती पडल्यात.
मी नाही का बाय पडले, मी लय आनंदात आहे. नाही नाही, मी लय आनंदात आहे. जे बापाने आपल्याला आनंदात ठेवलंय, आनंदात आहे. आपण काही चिंतेत नाही, कशात नाही.
आ इन बाय
ते तर बाई त्या याचा पैठणचा तो भोलेनाथ पाशीन तर दानाची एवढं मंदिर आहे मोठं.
असं ना. मी देवालाच भाऊ बहिणीनं कुठंच गेली नाही हो, मी जातच नाही का हो. मी हो का घरात चार भिंतीच्या आतच असती हो का, दिवसभर दार लावायचं.
मग गेले
आपला जुना बंगला होता ना तवा सुद्धा मी विचारायची या दादाच्या आईला, होय दादाच्या जुना बंगला होता तवा तर मी घराच्या बाहेर राहायची का?
मग काय नाही ना,
दिवसभर माझं काम माझ्या माझ्या डोक्यात माझं गणगण.
काही काम करायचं घरात, उद्योग करीत बसायचं.
हा, कुठं गोदाड्या शिव, कुठं उश्या शिव, ही उद्योग मला दिवसभर काय नाही काय करत राहायचं, पण असं जात नाही आपण कुठं.
सांगा. हा, आपण नाही नाही जात तर पाहतेस तू मीच कुठं जाणं येणं नाही.
आपल्याला नाही, आपल्याला आवडतच नाही भाऊ बहिणीनं पहिल्यापासून.
असलं काम तर कामाला पळायचं.
आणि त्यात विषय म्हणजे नवरा पण मला असा भेटला होता माझा की त्याने मला घराच्या बाहेरच निघून नाही दिली नवीन लग्न झाल्यावर. लय डोकं खायचा म्हण, काय सांगता. आणि त्याच्यात पहिल्यापासून आपल्याला बी सवय नव्हती अशी हिंड फिरायची. पण चला, नवरा दिसतोय असा नाही माझा. माझ्या भावा बहिणीला वाटतं की गरीब आहे गरीब आहे दाजी, दाजी गरीब आहे का कसा आहे दादाच्या आईला माहितीये.
ते काय तुझं.
गप. तर दादाच्या आईला माहितीये आमचं मिस्टर कसं आहे, तर दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. असली बया वाकावली नवऱ्यानी माझ्या, म्हणजे ही एवढं खरिस्त खरिस्ती किती आहे मी, अशी खरिस्ती नव्हती मी.
हम्म.
आता नवऱ्याने मला खजाळी केली या, वरडाय लावाय लागला या. नाही तर मी अशी नव्हती भाऊ बहिणीनं, मी लय गरीब होती. इचरा कितीला किती हाणलं न मारलं तरी, किती हाणलं न मारलं तरी मी वर तोंड करून सुद्धा नवऱ्याला बोलत नव्हती.
खरंच होत. लय मार खाल्ला, लय मार खाल्ला.
इचरा इचरा, साक्षात साक्षी आहे साक्षी.
नाही खरंच होतं एवढं बात बात खरी आहे.
हा, उगा नवऱ्याचा परपंच नाही केला बाय इथं राहून.
मग
काय भावा बहिणींना वाटतं की नवरा भीतो हिला, नवरा भीतो. अहो नवरा जर भेणार असता तर हिकडची दुनिया तिकडच झाली असती की.
हा मग.
हा, नवरा भेट नाही मला, भ्या दाखवतो.
हम्म.
नवरा गरीब दिसतो ग माझा सगळ्यांना,
मग तसं असतंयच.
पण नवरा लय हाय खजाळ, खजाळ आहे खजाळ.
तेव्हापासून लागले बाबा.
बघा तो का तिला माहिती आहे, अगं रुसून गेला होता, तुला माहित नाही काय.
आता येतच तेव्हा तुम्ही गेल तेव्हा.
आता काल तर आलाय,
कुठं गेलता?
गेला होता चार आठ दिवस तू तिकडच, तुला काय माहिती डोंबलं.
आम्ही चार ते चार पाच दिवस,
पोरगी जी बघाय गेली ती तिकडचीच मेहमान होऊन राहिलीच.
चार पाच दिवस तिकडंच होतो.
ती मला म्हणती नवऱ्या संग कवा बोलायला लागली, आता कसं काय करायचं. <laughs> अगं तुम्हीच तर म्हणता गावाकडली लोक, मी बी गावाकडलीच आहे, मी बी बाहेरची नाही. नवऱ्याने मारलं आणि पावसाने झोडापलं.
ते तर आहेच, ते तर कुणाचंही चालूच असतं.
आ आता मस्त नाही जरी बोलू वाटलं तरी बोलावंच लागतंय लेकरा बाळांसाठी, काय करती.
हम्म. मग काय.
चला भाऊ बहिणींनो, बाय बाय.